असं आहे, सर्वात मोठी गोष्ट तर आमच्या वॉर्डामध्ये शाळा झाली आहे, म्युन्सिपल शाळा आहे महानगरपालिकेची, मुंबई पब्लिक स्कूल, ती एक मोठी गोष्ट झाली आहे. एक आमच्याकडे लघु अग्निशमन दल ते झालेलं आहे. त्यानंतर आपल्या इथे जो ब्रिज बनवलेला आहे, मेन आपल्या नदीवर बनलेला आहे, तो झालेला आहे. आपल्या इथे पंपिंग स्टेशन आहे, ते झालेलं आहे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या इथे झालेल्या आहे. फक्त माझ्या वॉर्डामध्ये एकच आम्हाला खंत आहे की जे एक हनुमान टेकडीचा वरचा छोटासा भाग आहे तिथपर्यंत आम्हाला पाणी पोहोचवायचं आहे. ते झालं की आमच्याकडे सगळं झालं. पण आम्हाला असं वाटतं की आमच्या काजूपाड्यामध्ये आम्ही दरवर्षी लादी लावणं, गटार करणं, नेहमी हेच कामं करत असतो. तर इथे काहीतरी नवीन व्हावं, या लोकांनी बिल्डिंगमध्ये जावं आणि नवीन त्यांना हे सगळं भेटावं. म्हणजे इथे ग्राउंड नाही आहे खेळण्यासाठी, गार्डन नाही आहे फिरण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना भेटाव्यात आणि त्यांचा हक्क आहे की ह्या सगळ्या गोष्टी त्यांना भेटाव्या. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे ह्याच्या पुढचं पाऊल तेच असणार आहे की त्यांना चांगलं घर भेटावं, त्यांना चांगले रस्ते भेटावे. रस्ते तर आहेत पण त्यांना खूप चांगलं जीवन भेटावं, म्हणजे त्यांना गार्डन, ग्राउंड आणि हे सगळ्या गोष्टी त्यांना भेटावे, हे आमचे प्रयत्न असणार आताच्या ह्याच्यामध्ये.